नमस्कार मित्रांनो, कालची रात्र ही बांबुडकरांसाठी काळ रात्र ठरलेली आहे. अतिशय तुफान असं वादळ गावावर व शेतशिवारावर धडकलं. त्यामध्ये नव्वद टक्के फळबागांचं नुकसान झालेलं आहे. केळ्या म्हणाल, अं, पपई, इतर फळबागा जमीन अक्षरशः जमीनदोस्त झालेला आहे. माझा शेतकरी राजा, ज्याच्या तोंडाशी आलेला घास हा निसर्गाने हिर हिरवून नेलेला आहे. तर अ, अशा या कठीण काळात आपण अ, सर्वांनी शेतकऱ्यांच्या पाठीमागे ठामपणे उभं राहणं महत्वाचं आहे. आणि आदरणीय दिलीप भाऊ वाघ यांनी प्रांत साहेब व तहसीलदार साहेब यांच्याशी संपर्क साधल्यानंतर त्यांनी त्यांची यंत्रणा कामाला लावलेलीच आहे. परंतु माझे जे लोकप्रतिनिधी आहेत, आपले आदरणीय खासदार स्मिताताई वाघ असतील, आदरणीय आमदार किशोरआप्पा पाटील असतील, तसेच इतर लोकप्रतिनिधी असतील, तर सर हीच वेळ आहे, आपण अ, बांबुडकरांच्या व शेतकऱ्यांच्या पाठीशी आपण ठामपणे उभं राहावं अशी हात जोडून कळकळीची विनंती मी या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व लोकप्रतिनिधींना व प्रशासनाला करीत आहे. उद्या प्रत्यक्ष पाहणीसाठी आम्ही देखील पंचनामे वगैरे सगळी माहिती घेणारच आहोत. याच्यात कोणावर अन्याय होणार नाही ही सुद्धा भूमिका आपली राहणार आहे.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.